मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध कांचनला विचारतो, काय झालं आई? त्यावरती कांचन म्हणते, अरे मी अरुंधतीकडे गेले होते तर तिने तोंडावर माझा अपमान केला. अनिरुद्ध आता चवताळतो आणि म्हणतो, जर तिने तुझा अपमान केला असेल ना तर मी तिला आता जा विचारतोच. त्यावेळी कांचन म्हणते, अरे तिने त्या आरोही आणि यशचं लग्न लावून देण्याचा चंगच बांधलाय. त्यावरती अनिरुद्ध म्हणतो, पण ती कोण आहे हा निर्णय घेणारी? तेव्हा कांचन म्हणते, अरे मी तेच म्हणतीये, ती कोण आहे हा निर्णय घेणारी? तिने उंटावर बसून शेळ्या हाकण्याचं काम आता थांबवावं. ईशा आणि अनिशच्या लग्नासाठी तिने सुद्धा अशीच परवानगी दिली होती. आता त्या दोघांच्या नात्याचं लवकरात लवकर निर्णय घेतल्यामुळे काय झालं तुला तर माहिती आहे ना, कित्येक दिवस झाले ईशा ही सासरी गेलीच नाहीये, ती इकडे माहेरीच राहतीये. कसं वाटतं सांग बरं? अरे नवरा बायकोचं नातं असं असतं का, एकमेकांपासून वेगळं राहणं? पुढे जर असंच चाललं ना तर जगात कुणीही कुणाबरोबर लग्न करणारच नाही. अरे आजकालच्या तरुण पिढीला आमचे विचार चुकीचे वाटतात, कारण की आम्ही लांबचा विचार करतो. पुढे काय घडणार आहे याची जाणीव आम्हाला असतेच. ते काही नाही, यशचं आणि आरोहीचं लग्न होऊ शकत नाही. ते काही नाही, जर मुलांना या घराचे नियम पाळायचे नसतील, आमचं ऐकायचं नसेल तर जसे घरात येण्यासाठी दरवाजे उघडे आहेत तसे बाहेर जाण्यासाठी सुद्धा नेहमी असतील. तेव्हा यश आता हे सर्व बोलणं ऐकतो, त्याला जरा वाईटच वाटतं. दुसरीकडे अरुंधती मनूला घेऊन आता स्कूलमध्ये आलेली असते. तेव्हा तेथे असणारा मुलांचा गोंगाट पाहून मनूला खूपच भारी वाटतं. ती म्हणते, अरुंधती काकू आता मी आतमध्ये जाऊ का? असं म्हणून ती पटकन अरुंधतीचा हात सोडते. त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही बाळा लगेच नाही, अगोदर आपल्याला तुझ्या मिसला भेटायचंय. त्यावरती मग भेटूयात ना आपण लवकरात लवकर. बघ ना इथे किती मुलं आहेत, मला खेळायला सुद्धा किती छान वाटेल इथे, असं म्हणून मनू आता अरुंधतीला सारखीच जायला सांगत असते. त्यावेळी अरुंधती म्हणते, नाही बाळा मी इथेच बाहेर थांबते. त्यावेळी मनू म्हणते, इथे कुणाचेच पॅरेंट्स नाही आहेत, मग तू कशी थांबणार? तर आता अरुंधती म्हणते, नाही थांबू देत मला. तेवढ्यातच तेथे आता माया येते आणि म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी मनूची अगदी व्यवस्थित काळजी घेईन आणि मनू इथे सेफ आहे. तेव्हा अरुंधती आता मायाकडे पाहतच राहते. माया म्हणजे मनूची टीचर आणि मनू एकमेकींकडे खूप वेळ पाहतच राहतात. इकडे यश म्हणतो, आजी तुझी अट मला समजली, मला आत्ता समजलं आरोहीबद्दल तुझ्या मनामध्ये किती राग आहे ते, किती द्वेष आहे ते आणि तुझ्या मुलाबद्दल किती प्रेम आहे ते. तर तुला असं वाटत असेल की मी आतमध्ये येऊच नाही तर मी इथेच थांबतो. वेळी अनिरुद्ध म्हणतो, यश तू गैरसमज करून घेऊ नकोस, आरोहीबद्दल कुणाच्याही मनात द्वेष नाहीये. वेळी यश म्हणतो, या घरात राहायचं असेल तर तुमचीच मनमानी चालणार, तुम्ही माझं काही ऐकणार नाही मला माहिती आहे. त्यावेळी आता कांचन म्हणते, बघ तुझी जीभ कशी चुरूचुरू चालायला लागली आहे, त्या मुलीनेच तुझे कान भरले असतील.
तेव्हा माझे कुणीही कान भरले नाही. तुला एक सांगू का, मला या घरात राहण्याची इच्छाच नाही आहे. मी सुद्धा हे घर सोडून जाऊ शकतो. अगं त्या आरोहीनेच मला सांगितलं की जर घरातील सर्वजण आपल्या मताशी, आपल्या लग्नाशी सहमत असतील तरच आपण लग्न करूयात, म्हणून तिने तुझी मनधरणी करण्यासाठी मला इथे पाठवले. परंतु पण जर तुम्हाला ऐकूनच घ्यायचं नसेल तर मलाही तुमच्या मताची किंमत नाही, मी हे घर सोडून जाण्यास तयार आहे. तेव्हा आता सर्वांना धक्काच बसतो. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो, त्या अनोळखी मुलीबद्दल तू एवढी खात्री कसा देऊ शकतोस? तेव्हा आमची भेट ही अपघाताने झाली हे खरं आहे, परंतु एक सांगू का बाबा तुम्हाला, अहो आयुष्यात अपघात होण्यापेक्षा पहिल्यांदाच आयुष्यात मला अपघाताने माझं प्रेम मिळालंय. वेळी कांचन आता रागातच म्हणते, हे अपघाती प्रेम एक दिवस तुझा घात करेल ना, तेव्हा माझ्या शब्दांची किंमत तुला नक्कीच कळेल. आप्पा कांचनला शांत राहायला सांगतात, पण कांचन म्हणते, अहो जो घरात येतोय ना तो नुसता घर सोडून जाण्याची भाषा करतोय, मी काय करायचं ते सांगा. बघ यश, मी तुला एकच सांगते, अरे जर ती मुलगी तुझ्या आयुष्यात आली तर या घरातील सुखाचा अंत असेल. त्यावेळी यशसुद्धा स्पष्टपणे म्हणतो, जर ती मुलगी म्हणजे आरोही माझ्या आयुष्यात नाही आली तर मग माझा अंत असेल. त्यावेळी यशचं हे बोलणं ऐकता सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. यश कुणालाही न घाबरता त्याचा निर्णय सांगतो, मी माझा पर्याय निवडला आहे. या आठवड्यात मी तिच्याशी साखरपुडा करतोय आणि या महिन्यात लग्न करतोय. दुसरीकडे आता मनू म्हणते की मी आतमध्ये जाऊ का स्कूलमध्ये? त्यावरती माया म्हणते की लगेच नाही, थांब जरा, तू माझ्याबरोबर फ्रेंडशिप करणार का? तेव्हा मनू आता अरुंधतीकडे पाहते, कारण ती अरुंधतीची परमिशन घेत असते ही गोष्ट मायाच्या लक्षात येते. त्यावरती माया म्हणते, करणार का माझ्याशी फ्रेंडशिप? तू तुझ्या काकूची परवानगी घेतीये का? मग तुझी काकू आणि मी आजपासून फ्रेंड, मग तू होणार का माझी फ्रेंड? असं म्हणून ती अरुंधतीबरोबर हात मिळवणी करते आणि तिला म्हणते की फ्रेंड्स. त्यावरती अरुंधती म्हणते, हो आजपासून आपण दोघीसुद्धा फ्रेंड्स. अरुंधती तिला अहोजाहो करत असते, तर माया ही अरुंधतीबरोबर मैत्रिणीसारखी बोलत असते. तेव्हा मनू ही लगेच मायाबरोबर हात मिळवते. ती मनूबद्दल आता सगळं काही मायाला माहीत असतं की तिला सॉफ्ट टॉईज आवडतात, तुझा पिंकू हा तुझा बेस्ट फ्रेंड आहे. त्यावेळी मनू म्हणते, तुम्हाला कसं माहीत? तेव्हा तू माझी आता आवडती विद्यार्थिनी आहे, तू माझी मुलगीच आहे असं आता माया पटकन म्हणून जाते. तेव्हा अरुंधतीला जरा धक्काच बसतो. ती म्हणते, काय म्हणालात तुम्ही? तेव्हा आता माया म्हणू लागते, काही नाही, इथे आलेली सर्व मुलं मला माझ्या मुलांसारखीच आहेत. अगोदर मला लहान मुलं सांभाळता येत नव्हती असं सर्वांना वाटायचं, परंतु आता नाही, मला सगळं काही जमतं व्यवस्थित. ती मनू म्हणते, आता मी आत जाऊ का? अरुंधती म्हणते, बाळा बॅग आणि वॉटर बॅग तर घेऊन जा. पण मनूचं आता लक्षच नसतं.
एवढी समोर मुलं दिसल्यामुळे ती पटकन त्यांच्याबरोबर मिसळून जाते. तर आता माया म्हणते, मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे, असं म्हणून त्या दोघीही आता मनूबद्दल बोलू लागतात. अरुंधती आणि तिच्यामध्ये एक खास बॉन्डिंग तयार होतं. त्यावेळी अरुंधती म्हणते, मी आजच्या दिवस इथे थांबू का? माया म्हणते, काहीही हरकत नाही, कारण तुम्हाला अवघडल्यासारखं होत असेल मला माहिती आहे, पण तुम्ही इथे थांबू शकताय. अरुंधती तेथे बाहेर थांबते. त्यावेळी आता माया आतमध्ये जाते. तर दुसरीकडे अनिश आता आरोहीला गरमागरम कॉफी देतो. तेवढ्यातच आशू आणि अनिश हे दोघेही ऑफिसवरून घरी येतात. आशू मनूला सारखा आवाज देत असतो, ती डे केअरमध्ये गेली आहे असं आता अनिश म्हणतो, अजून आली नाही. तेव्हा डे केअर 5 वाजता सुटतं, 6 वाजून गेले तरी त्या दोघी अजून का नाही आल्या असं म्हणून आशू खूपच हायपर होतो आणि आरोहीला विचारू लागतो, ते डे केअर आहे तरी कुठे, त्याबद्दल काही माहीत आहे का? तेव्हा इथे जवळच पार्कजवळ आहे असं आता आरोही म्हणते. आता क्षणाचाही विलंब न करता आशू लगेच तिकडे जायला निघतो. सर्वांना जरा त्याच्याबद्दल टेन्शनच येतं. नितीन म्हणतो, किती अति काळजी करतोय तो. दुसरीकडे आता अरुंधती आणि माया त्याचबरोबर स्कूलमधील मुलं हे सर्वजण आता पार्कमध्ये आलेले असतात आणि खेळत असतात. मनू आणि मायाचं बॉन्डिंग जरा वेगळंच असतं. त्या दोघीही आता खेळू लागतात. तेव्हा अरुंधतीला जरा अवघडल्यासारखं होतं. अरुंधती मनात विचार करू लागते, माझ्यापेक्षा या मायाबरोबर एका दिवसात काही तासांतच किती बॉन्डिंग झालं हिचं. त्यानंतर आता मायाची ही गोष्ट लक्षात येते म्हणून ती अरुंधतीजवळ जाऊन बसते आणि तिला म्हणते की तू का नाही आली आमच्याबरोबर? अरुंधती म्हणते, अगं काही तासांतच तुझ्याबरोबर मनू किती इन्व्हॉल्व झाली आहे, त्या दोघींचं बॉन्डिंग खूप छान झालंय. तुला एक विचारू का, तू एकटीच राहतेस का? माया जरा आता शांत होते आणि म्हणते, हो मी एकटीच राहते. तर का असं अरुंधती विचारू लागते. तेव्हा या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी तुला खूप दिवस लागतील, आपल्याला बसून बोलावं लागेल अगदी शांतपणे असं माया म्हणते. अरुंधती म्हणते, बरं ठीक आहे, पण तू ह्या मुलांमध्ये किती इन्व्हॉल्व होतेस, दिवसभर त्यांच्याबरोबर किती रमतेस, तू किती छान पद्धतीने त्यांना शिकवतेस. मी सुद्धा संगीत विद्यालयामध्ये शिकवते, पण तुझ्याकडून आज खूप गोष्टी मला शिकायला मिळाल्या. तेव्हा माया म्हणते, चल ना तू सुद्धा मनूबरोबर आता खेळ. त्यानंतर आता अरुंधती म्हणते की नको. मनू तितक्यात तेथे येते आणि मायाचा हात पकडते, म्हणते की चल ना. अरुंधतीला अजूनच वाईट वाटतं. तेव्हा ती म्हणते, अगं आपल्याला घरी जायचं आहे, जादूगार अनिश काका आणि त्याचबरोबर आजीलासुद्धा व्हिडिओ कॉल करायचा आहे ना. तेव्हा मनू म्हणते हो. तर माया आता तिच्या हातावर एक स्टार काढते. वेळी मनूला खूपच आनंद होतो. मग नंतर आता आशुतोष येतो, तो मनूला आवाज देतो. तेव्हा मनू त्याच्याकडे धावत जाते, जादूगार असं म्हणून त्याला मिठी मारते.
तर समोर आता माया असल्यामुळे आशुतोष जरा अवघडतोच. तेव्हा तो अरुंधतीला विचारतो, अगं किती वेळ? अरुंधती म्हणते, मी तुमच्या दोघांची ओळख करून देते. तेव्हा मला माहीत आहे यांचं नाव आशुतोष आहे, मी यांना चांगलीच ओळखून आहे. आणि मनू आज दिवसभर किती बोलत होती, तिचं तुमच्या दोघांवर खूप प्रचंड प्रेम आहे. हां, मी तिच्या तोंडून सारखं तुमच्या दोघांचं नाव ऐकत होते. वेळी माया आता स्वतःची ओळख सांगून आशुतोष बरोबर हात मिळवणार असते, पण आशुतोष हात पुढे घेतच नाही. तेव्हा अरुंधती आता त्याला भेटायला सांगते. त्यावेळी आता आशू पुढे हात घेतो, तर आता माया त्याच्याकडे पाहतच राहते. आशुतोषला ही गोष्ट जरा खटकते, तर ते तिघेही आता बोलू लागतात. तर काही वेळाने आशू म्हणतो, आता निघायचं का? मनू म्हणते की नाही, आता नाही निघायचं, पण थोडं खेळूयात ना जादूगार. तेव्हा आशू म्हणतो, आता नाही बाळा, दिवसभर खेळलीस ना तू. त्यावेळी मनू म्हणते, जर तुला खेळायचं नसेल ना तर मग मी जाते माया टीचर बरोबर. अरुंधती आणि आशू आता विचारात पडतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये आशू हा अरुंधतीला म्हणतो, मी माझ्या कुटुंबाच्या बाबतीत, माझ्या मुलीच्या बाबतीत खूप स्वार्थी आहे. कारण जर काही मनूला त्या डे केअरमध्ये झालं, ती आपल्यापासून दुरावली, तर ह्या सर्व गोष्टींसाठी फक्त तूच जबाबदार असशील. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.